आता जी लढाई चालू आहे ना ती पंथसंप्रदायांची लढाई नाही आहे पंथसंप्रदायांचा आधार आहे लढाई आहे धर्माची अधर्माची आहे म्हणून आपल्या जवानांनी कधी किंवा आपल्या इथल्या लोकांनी कधी कोणाचा विचारून त्याला मारलं नाही पण काल ज्या कट्टरपंथ्यांनी उत्पाद केला त्यांनी धर्म विचारून मारलं हिंदू असं कधीही करणार नाही पण आपल्या संप्रदायाचा चुकीचा अर्थ लावणारे कट्टरपंथी असं करतील म्हणून देश बलवान पाहिजे आपल्या मनात दुःख आहे सगळ्यांचंच अंतःकरण जड आहे सगळ्या परिवारजनांच्या दुःखात आपण सहभागी आहोत पण आमच्या मनात क्रोधही आहे आणि तो असला पाहिजे कारण असुरांचं निर्दालन जर व्हायचं असेल तर अष्टादश भुजांची ती शक्ती ती असलीच पाहिजे चांगलेपणा दुरुस्त करायचे जे सृष्टीचे मार्ग आहेत त्याच्यात एक मार्ग असा समजवून देण्याचा असतो म्हणजे अनुभव येतात निर्णय त्यातून मनुष्य शिकतो सुधारतो स्वतःला काही लोक असे असतात थोडे ते नाहीच सुधरत कारण जे जय जे शरीर मन बुद्धी त्यांनी धारण केली आहे त्याच्यात आता परिवर्तन शक्य नाही रावण शिवभक्त होता वेदशास्त्र संपन्न होता सगळं काही होतं एक चांगला माणूस बनायला जे त्याच्यापाशी पाहिजे ते सगळं रावणाजवळ होतं परंतु जे शरीर मन बुद्धी त्याचं त्यांनी धारण केली किंवा के बनली त्याची ती बदलायला तयार नव्हती दुसरा उपायच नव्हता रावण जोपर्यंत हा देह सोडत नाही आणि दुसरा जन्म घेत नाही तोपर्यंत तो सुधारणार नाही त्यामुळे रावण सुधारायला पाहिजे म्हणून रामाने त्याचा वध केला त्याच्यामुळे आपण आपण असे आहोत सगळ्यांमध्ये चांगलं पाहणार सगळ्यांना स्वीकार करणार पण आपलं सैन्य आहे आपल्या देशाचं काय सैन्य आता नको जरूर युद्ध होणार नाही असं समजून आपण गाफील राहिलो तो बासष्ट मध्ये आपल्याला प्रकृतीने एक धडा शिकवला आता आपण संरक्षणाच्या बाबतीत आणखी आणखी चांगलं व्हायचा प्रयत्न करतो आहोत अशा दुष्ट माणसांचं निर्धालनही झालं पाहिजे क्रोध आहे आणि अपेक्षाही आहे आणि ती अपेक्षा पूर्ण होईल असं वाटतं मला पण पण हे सगळं का होतं हे सगळं शस्त्रांच्या भळवशावर नाही होत हे सगळं राग येतो म्हणून नाही होत या सगळ्यांच्या पाठीमागे जे बल पाहिजे ते बल असतं शेवटी प्रेमाचंच आपलेपणाचंच आत्मीयतेच ती आत्मीयता असली की समाज जुळून राहतो आणि कलियुगात संघ शक्ती आहे म्हणजे एकत्र राहणं ही शक्ती आहे प्रसंग झाल्यावर सगळ्या देशभरात जी संतापाची लाट उठली त्याच्यामध्ये कोणी जातपात पक्ष प्रांत धर्म नवे पंथ संप्रदाय पाहिलेलं नाही आहे एकही आवाज असा आलेला आहे उलट आहे की सगळं त्या विसरून आपण उभे राहिलो देशाच्या प्रतिष्ठेकरता हा स्वभाव झाला पाहिजे हे प्रसंगाने होतं ता स्वभाव झाला पाहिजे असं झालं तर वाकडा डोळा करून पाहिजे कोणाची हिंमतच होणार नाही आणि कोणी पाहिल तर डोळा फुटेल पण त्याकरता मूळ असतं आपलेपणा आणि आपलेपणाच्या पाठीमागे जी सकारात्मक दृष्टी असते ती चांगल्या गोष्टी शोध गुणगौरव शोध म्हणून त्र्याऐंशी वर्ष हा जो उपक्रम चाललेला आहे हा उपक्रम म्हणजे केवळ वर्षात ना एकदा काही लोकांचा गौरव करणं एवढा नाही आहे तर ही गुणगौरवाची प्रवृत्ती त्याचा पुरस्कार म्हणजे आजचे सगळे पुरस्कार आहेत असा गुणगौरव आपणही केला पाहिजे आपण समारंभ करून करणार नाही पण आपल्या आजूबाजूला माणसं असतात त्यांच्यात कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत ते पाहायचं चांगल्या गोष्टी आपल्यातल्या आणखी ते मोठ्या करतील असं प्रोत्साहन द्यायचं आपल्या मित्रतेनी म्हणजे जे रावण नाहीत ते सगळे चांगले होतील ते सगळे चांगले झाले की जे रावण असतील त्यांचं राम, राम पाहून घेईल हे असे प्रसंग होत आहेत झाला की आता आपण उत्तरही देतो चांगलं दमदार उत्तर देतो याही वेळेला तसं मिळेल अशी अपेक्षा आपण करू परंतु असे प्रसंग व्हायचे आणि मग आम्ही उत्तर द्यायचं हे कशा प्रसंग होऊच नाहीत होऊच नाही त्याच्याकरता समाजाचं हे रूप पाहिजे ज्याची अपेक्षा आपल्या संविधानात आहे इमोशनल इंटिग्रेशन भावनिक एकात्मता भावना कोणची भावा नाहीच आपलेपणा तो आपलेपणा नव्हता म्हणून आम आमचा पंथ संप्रदाय वेगळा आहे आम्ही तुमच्याबरोबर राहणं आम्हाला शक्य नाही असं म्हटलं आणि देश तुटला आपणही वेगळेपणा नाहीच त्यांना हो ठीक आहे तुमचं वेगळं आहे आम्ही तुमच्यासाठी सोय करू आम्ही हे सोडू आम्ही ते सोडू आमचा झेंडा सोडू आमचं राष्ट्रगीत म्हणणार नाही तुमच्यावर असं करत करत देश तोडून दिला आशा असेल त्याच्या पाठीमागे सगळं ठीक होईल पण झालं नाही झाली पंचाहत्तर वर्ष होऊन गेली परवा ज्या पाकिस्तानच्या सेना प्रमुखांचं भाषण झालं त्याच्यात पुन्हा त्यांनी द्विराष्ट्रवादाची थिअरी मांडली हे हे लक्षात आलं पाहिजे सगळं जग एक कुटुंब आहे पंथ संप्रदाय कोणचाही असला तरी तो एक ना एक दिवस माणसाला एका सत्याकडे घेऊन जाणार आहे एकाच सत्याकडे घेऊन जाणार आहे द्वेष हा आपला स्वभाव नाही शत्रुता हा आपला स्वभाव नाही पण मारखाना हाही आपला स्वभाव नको <प्रागा> शक्तिवान माणसाला अहिंसक असलं पाहिजे जो दुर्बल आहे त्याला म्हणायची जरूरच नाही त्याला राहावंच लागतं अहिंसक म्हणून शक्ती असली पाहिजे आणि अशा वेळेला ती दिसली पाहिजे म्हणजे जगाला कळतं हे शक्तिवान आहे यांच्या वाट्याला जाऊ नये जगाला मग जगातले जे दुष्ट लोक आहे तेही समजतात सिंह सकाळी उठून गुहे बाहेर पडला समोर कोल्हा बसला होता ह्याला पाहून तो पळ आला सिंहाला पण आनंद वाटला की एवढा मोठा मी माझा धाक सगळ्या जंग मी जंगलचा राजा आहे एक ससा दिसला त्याला बोलून विचारलं का रे जंगलचा राजा कोणा आहे सांग तो थरथर कापत म्हणाला तुम्ही जा महाराज कोण हा जा मसा सुरू झालं जो भेटेल त्याला जंगलचा राजा कोण एक हत्ती आला त्याला विचारलं सिंहाने अरे जंगलचा राजा कोण आहे त्यांनी आपल्या सोंडे त्याला गुंडाळलं सिंहाला फेकून दिलं पडला पण जरा कणत धूळ झाडत उठला आणि हत्तीला म्हणाला अरे तुला माहित नव्हतं ते इतकं रागवायचं कारण काय त्याच्यामुळे असे प्रश्न विचारणारे असा विचार करणारे असे वाकडे तिकडे वागणारे सगळ्या जगातले जे आहेत त्यांचंही कल्याण हो याच्याकरता योग्य तो उपाय करताना आपल्या मागे हे बळ पाहिजे ते बळ आपलेपणातून मिळतं आणि आपलेपणाची दृष्टी ही गुणगौरवाचीच दृष्टी असते